एक महत्त्वाची बातमी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आमदार रोहित पवार यांनी राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंतांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. आरोग्य विभागात साडेसहा हजार कोटींचा अँब्युलन्स घोटाळा झाला असा आरोप रोहित पवारांनी केला. इतकंच नव्हे तर सुमित फॅसिलिटी या कुठल्याही अनुभव नसलेल्या कंपनीला कोट्यावधींचं कंत्राट का दिलं गेलं असा सवाल रोहित पवारांनी विचारला.
खेकडा अशी एक गोष्ट असते की म्हणजे असं सोडलं की वळवळ करतो.
पत्रकार परिषद घेत रोहित पवारांनी सावंतांवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले आहेत. विशेष म्हणजे जिवंत खेकडा दाखवत रोहित पवारांनी पत्रकार परिषदेला सुरुवात केली.
खेकडा काय असतो हे आपल्या सर्वांना माहिती आहे. खेकडा सर्व उपजिल्हा रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालय जर त्यांना नीट करायचे झाले असते तर दोन हजार कोटी रुपये लागले असते. पण त्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून, सामान्य लोकांना चांगली व्यवस्था मिळावी याकडे दुर्लक्ष करून त्यांनी साडेसहा हजार कोटीचा घोटाळा इथं केलेला आहे. ए एल एस म्हणजे ॲडव्हान्स जी ॲम्ब्युलन्स असती त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस लाख रुपयाचं एक गाडी असं पहिल्या जी आरमध्ये, म्हणजे या सरकारच्या पहिल्या जी आरमध्ये धरलं होतं. ते नंतरच्या जी आरमध्ये दुसऱ्या जी आरला तीन कंपन्याला समाविष्ट करायचं म्हणून चौऱ्याऐंशी लाखाला नेलं. बी एल एस तीस लाखावरनं बासष्ट लाखावर नेली. निनो म्हणजे लहान मुलांसाठी जी काही ॲम्ब्युलन्स असते अठ्ठेचाळीस लाखावरनं एक्क्याण्णव लाखावर नेली. आता ह्याच्यात किती कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला. जर ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या जी आर प्रमाणे घेतलं असतं तर पाचशे सत्याहत्तर कोटी रुपये लागले असते, पण ह्यांनी जी आर बदलला, एक हजार एकशे सोळा कोटी रुपये लागले. सुमित फॅसिलिटी नावाची एक कंपनी आहे, पिंपरी चिंचवडची ही कंपनी आहे. यांना ॲम्ब्युलन्स चालवायचा कुठेही अनुभव नाही, हे साफसफाई करणारी कंपनी आहे. मग आता ह्या सुमित कंपनीने एका स्पेनच्या कंपनीबरोबर करार केला. स्पेनची कंपनी दिवाळखोरीमध्ये निघालेली आहे, बँकरप्ट झालेली आहे. म्हणजे त्या कंपनीचा अनुभव दाखवला, सुमितवाल्यांनी त्यांच्याबरोबर टायअप केला आणि सोळा जानेवारी दोन हजार तेवीसला दावोसला मुख्यमंत्री, अर्थ तिथं असणारे जे इंडस्ट्रियल मिनिस्टर यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी करार केला. तो करार असा होता, इमर्जन्सी सर्व्हिसेस प्रोजेक्ट महाराष्ट्रासाठी आपण महाराष्ट्रासाठी डिझाईन करावं असा त्यांचा तो करार होता. त्याच्यानंतर हे टेंडर जेव्हा सुरू झालं तेव्हा सेंट्रल व्हिजिलन्स कमिटीचे एक नॉर्म्स असतात की आपल्याला टेंडरची तारीख किती दिवस ठेवू शकतो, किती किती दिवसामध्ये तो ओपन करू शकतो, त्याच्यानंतर डॉक्युमेंट सबमिट करायला किती दिवस देता येतात, आणि त्या सगळ्या ह्याच्यामध्ये इथं फ्लॉज आहेत.